राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50, CNX फायनान्सचे काही लेवल्स आणि काही स्टॉक्स. चला तर आपल्यासमोर आहे निफ्टी बँकचा डेली टाईम फ्रेमचा चार्ट. तर इथे आपल्याला दिसत असेल आज मार्केट <laughs> 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर पाहिलं ना तर मार्केटने खूप अशी, म्हणजे मी त्यापेक्षा 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर दाखवतो बघा, खूप फास्ट इथून वरती गेलं आणि परत फास्ट खाली आलं, कारण की आज फायनान्स निफ्टी CNX फायनान्सची एक्सपायरी होती, त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग केली. पण असा जो सिनारिओ होतो ना, असं अचानक कॅन्डल वाढतात हो ना, अशामध्ये कधी एंट्री घेऊ नये. बघा ना, आता ही इथपर्यंत आली आणि चुकून तुमची एंट्री इथे झाली असेल आणि मार्केट डायरेक्ट इथे आलं, म्हणजे हा पूर्ण लॉसच आहे की. आणि जर तुम्ही आजच्या ट्रेडमध्ये म्हणजे समजा निफ्टी CNX फायनान्समध्ये तुम्ही जर ट्रेड करत असाल आणि हा 0 to hero होईल अशा पद्धतीने तुम्ही जर एंट्री घेतली असेल तर खूप लॉस झाला असेल. आणि जर तुमच्याकडे 1 लाख आहेत तर तुम्ही 100 किंवा 105 ह्याच क्वांटिटीने म्हणजे 22,000 20,000नेच ट्रेड करावा. त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त लॉस 2,000, 1,500, 2,500 असायला हवा. पण मीही त्यापेक्षाही जास्तीत जास्त सांगतो की 5 ते 6,000 झाला तर ठीक आहे, कारण की 2% 1% इथे रूल होत नाही. तर आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आणि बघूयात मार्केट इथे काय करत आहे. बघा मार्केटने सरळ सरळ आपल्याला दिसतंय की सध्या तरी एम पॅटर्न झालेला आहे. रेक्टँगल बघूयात, हा बघा हा एम पॅटर्न झालेला आहे. हा रेजिस्टन्स आणि याला आपण म्हणू शकतो सपोर्ट. फार छान असा सपोर्ट मार्केट घेत होता इथून 53,967, म्हणजे आपण 54,000च्या आसपास बोलूयात. तो 54,000 छान असा मार्केटचा सपोर्ट झालेला आहे. तर उद्या आपण जर कंडिशन घेतल्या 3, जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं तर मग सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केटवरती जायचे चान्सेस आहेत. आणि जर समजा मार्केट डायरेक्ट गॅप अप झालं, इथे डायरेक्ट 54,195च्या इथे ओपन झालं, तर ज्यांनी सेल केलेलं आहे ते तर इथे निघतीलच, त्यांचा आता स्टॉप लॉस हिट होईलच. पण जे आता उद्या म्हणजे वाढतील अशा पद्धतीने ज्यांनी बाय करून ठेवलेलं आहे त्यांना प्रॉफिट मिळेल, मग त्यामुळे कदाचित मार्केट खाली येऊ शकतं. जर समजा जास्तच गॅप डाऊन झाला, म्हणजे ही लेवल, ह्या लेवलच्या इथे गॅप डाऊन झाला 53,836, तर मग ही जी आहे पिन पॉईंट कॅन्डल इथे 53,750 हा सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केटवरती येऊ शकतं. ठीक आहे. आणि जर हा सपोर्ट ब्रेक केला तर मार्केट खाली येऊ शकतं. कुठपर्यंत?
इथपर्यंत 53,554. कारण की कंटिन्युअस मार्केट वरती गेले तर, कंटिन्युअस मार्केट वरती गेले तर प्रॉफिट बुकिंग तर थोडीफार तरी मध्ये यायला हवी, साहजिकच आहे ते. तर सध्या तरी एम पॅटर्न बनवलेला आहे, तर उद्या एम पॅटर्न बनला म्हणून डायरेक्ट उद्याच्या उद्या एंट्री घेऊ नका 9:15च्या टाईम फ्रेमला, 9:15 वाजता. जर तुम्हाला काही असं दिसलं की हां बाबा मार्केट डाऊन साईड जाणार, तुमचा कोणताही पॅटर्न दिसला तर आणि तरच एंट्री घ्या. त्यानंतर आपण बघूया निफ्टी 50. निफ्टी 50कडे बघितल्यावर Nifty 50 as compare to bank निफ्टीपेक्षा जरा वरतीच होता. बँक निफ्टीमध्ये जरा आली होती प्रॉफिट बुकिंग. हे बघा, आपण इथून अशी एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. सपोर्ट सपोर्ट घेतो ह्या ट्रेंड लाईनला. इथे एम पॅटर्न झालेला आहे. आपण जर उद्या कंडिशन पुन्हाच्या 3 घेऊयात. जर मार्केट डायरेक्ट इथं ओपन झालं 26,000, 26,000ला टच करून तर मार्केट आलेलं आहे. 26,000 जर इथे ओपन झालं मग मार्केट पुन्हा खाली येऊन इथपर्यंत, पुन्हा खाली येऊन ह्याला सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस आहेत 26च्या इथं ओपन झालं तर. आणि जर समजा डायरेक्ट ह्या ट्रेंडलाईनच्या खालीच इथं ओपन झालं तर जास्तीत जास्त मार्केट इथपर्यंत येऊ शकतं 25,865. कारण की मार्केटमध्ये खूप छान अशी बाईंग झालेली आहे, तर त्यामुळे मार्केटमध्ये एवढं प्रॉफिट बुकिंग जर आपण निफ्टी 50मध्ये बघितलं तर एवढं प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं आणि पुन्हा मार्केट इथून मार्केटवरती जाऊ शकतं. जर डायरेक्ट गॅप डाऊनच झालं तर, गॅप डाऊन झालं तर समजा इथे 25,865 डायरेक्ट गॅप डाऊन झालं तर पुन्हा मार्केट थोडंसं पहिल्या दोन कॅन्डलमध्ये इथपर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, चला बघूया CNX finance. CNX फायनान्सकडे बघितल्यावर सेम आपल्या ज्या काही लेवल्स आहेत आज झालेल्या होत्या. ठीक आहे, बघूया आपण हे सगळं उडवूया. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर हा जो आहे हा खूप मोठा रेझिस्टन्स आहे. इथे खूप लोकांनी, मी बोललो ना, खूप लोकांनी सेल केलं होतं, खूप लोकांनी इथे सेल केला होता, तर मार्केटने इथूनच एक फास्ट अशी कॅन्डल बनली 1445. ओ हो, खूप खूप असा, म्हणजे मी ऐकलं की 2 रुपयाचा कॉल जो होता तो 100 रुपये 107 रुपयाला जाऊन आला. एवढी मोठी कॅन्डल बनवली, पण जे सेलर होते ते त्यांची तर वाटच लागली असेल. तर बघा काय होतं, अशा मूव येत असतात, त्यामुळे जास्तीत जास्त आपलं एकच काम असतं, रिस्क मॅनेजमेंट. रिस्क मॅनेजमेंट करा. हे कंटिन्युअस अशा मुवमेंट येत नाही, 10पैकी 2 वेळा येतील, त्यामध्ये आपला लॉस होऊ शकतो. पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे रिस्क मॅनेजमेंट. जर आपण रिस्क मॅनेजमेंट केली तर आपण छानपैकी मार्केटमध्ये टिकू शकतो. आणि हा एक दोन दिवसाचा, ही एक दोन दिवसाची गोष्ट नाही आहे, ही आहे 10, 12, 15, 20 वर्षाची गोष्ट आहे, समजलं? जर समजा तुम्ही म्हणता की अरे माझा आजच लॉस झाला, मला आजच लॉस हवा आहे, तो लॉस कवर करून माझा मला प्रॉफिट हवा आहे किंवा माझे मला पैसे हवेत, असं नका करू. जर लॉस झाला तर एक किंवा दोनच ट्रेड घ्या, मार्केट आरामशीर दुसऱ्या दिवशी ट्रेड देतं. बघा तुम्हाला बघायचं असेल तर इथे समजा तुम्ही कुठेही ट्रेड घेतला असेल, इथे समजा ब्रेक झाला, या हायला ब्रेक झाला आणि तुम्ही इथे ट्रेड घेतला असेल, तुम्हाला प्रॉफिट मिळालं, ठीक आहे. इथे समजा तुम्ही हा जो आहे हा ब्रेक केला, हां, आणि मग तुम्ही एंट्री घेतली तर तुम्हाला इथपर्यंत प्रॉफिट मिळालं की. मी तुम्हाला तेच म्हणायचं आहे. समजा इथे तुम्ही आला की अरे डबल टॉप झाला, एम पॅटर्न झाला, तुम्ही एंट्री घेतली, तुम्ही थांबला, तुम्हाला इथपर्यंत प्रॉफिट मिळालं. जर तुम्ही इथे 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 डायरेक्ट पूर्ण एक बॉक्स पॅटर्न घेतला, त्याला ब्रेक केला आणि तुम्ही थांबला, तुम्हाला बघा ना किती प्रॉफिट मिळतं आहे. म्हणून एकाच दिवशी जर तुम्हाला लॉस झाला तर तुम्ही तो लॉस कव्हर करायच्या नादाला लागू नका. जर कव्हर करायच्या नादाला लागाल तर त्या नादात अजून लॉस होईल. तो ऐसी नादानगिरी मत करो. <laughs> ठीक आहे, चला तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर परत आपण बघूयात. जर गॅपअप झाला इथे तर पुन्हा मार्केट 25,000 आहे, 25,000चा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येऊ शकतो. खूप मोठी वीक बनवली म्हणजे खूप मोठा रेजिस्टन्स इथे आहे. जर डायरेक्ट इथे कुठेतरी ओपन झालं मार्केट तर पुन्हा कन्सोलिडेशन आपल्याला मिळू शकतं. आणि जर समजा इथे कुठेतरी ओपन झालं 24,856 तर सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाऊ शकतं. जर प्रॉफिट बुकिंग असेल तर खाली इथपर्यंत तरी येऊ शकतं 24,792. ठीक आहे, तर मित्रांनो आज एक छान असा स्टॉक वाढलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना मी अगोदरही सांगितलं होता त्याचा अभ्यास आणि तुम्हीही कदाचित पाहिला असेल. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर बघा ना 337ला गेला आहे. तर आपण याच्यावर थोडासा अभ्यास करूयात. बघा हा कसा आहे, वीकली टाईम फ्रेमवर जर पाहिलं ना आपण, बघा थोडंसं जरा छान असं ऐका, पळू नका, पळून पळून बघताय मी ऐकलं. <laughs> ठीक आहे, तर हा जो पांढरा आहे हा सपोर्ट आहे. बघा 2011 साली, परत 13 साली, परत 15 साली आणि 18 साली हा 4-5 वेळा हा सपोर्ट म्हणून ॲक्ट केला. 300ची लेवल आहे. आणि त्यानंतर आता बघा, आता इथे खूप अशी मस्त अशी व्हॉल्यूम कॅन्डल जनरेट झालेली आहे, वीकली टाईम फ्रेम आहे आणि त्याने हा जो आहे जो सपोर्ट होता ॲज अ रेजिस्टन्स म्हणून ॲक्ट करणार. ठीक आहे, आणि तो इथे ट्राय केला, इथे एकदा दोनदा ट्राय केला, इथून मार्केट खाली आलं आणि इथून तो ब्रेक केलेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट मार्केट कुठपर्यंत गेलं होतं, 345, 350पर्यंत, 350पर्यंत गेलं होतं. आणि तिथून मग मार्केटने काय केलं, थोडासा प्रॉफिट बुकिंग आली असेल. ठीक आहे, म्हणजे 337पर्यंत आला. मला असं वाटतं की जर ॲज अ टेक्निकल, बाकी फंडामेंटल आपण न बघता ॲज अ टेक्निकल बघितलं ना तर मिनिमम ह्याचा टार्गेट 619 पहिलं टार्गेट असू शकतं 41491, त्यानंतर असू शकतं 591. भारी आहे बरं का, 491 591, मज्जा. तर अशा प्रकारे तुमचं 619 इथे उलटा झाला, 619 हे टार्गेट असू शकतं, तिथून 719 नाही 791 करूया आपण हे पण.
ठीक आहे, तिथपर्यंत तुमचं टार्गेट असू शकतं. म्हणजे आणि जर आपल्याला इथून एक्झिट व्हायचं आहे, म्हणजे समजा आपण चुकीचं ठरलो तर 212 किंवा 245 ह्याच्या खाली जर मार्केट यायला लागलं तर आपण इथे चुकीचे ठरू. पण आणि हा जो तुम्हाला शेअर घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतःचा अभ्यास करा. मी जस्ट माझा अभ्यास तुमच्याशी शेअर करतोय, असं मी तुम्हाला सांगत नाही की हा शेअर घ्या. हा शेअर घ्यायचा आहे की नाही ते तुम्ही नक्कीच विचार करा. आपले पैसे तुमचे पैसे आहेत, काळजीपूर्वक वापरा आणि काळजीपूर्वक इन्व्हेस्टमेंट करा. कोणताही यूट्यूबर सांगतोय की हे घ्या ते घ्या तर तसं घेऊ नका. त्यासाठी स्वतःचा अभ्यास करा आणि काळजीपूर्वक इन्व्हेस्टमेंट करा ह्या शेअरबद्दल. किंवा swing trading करता तर swingtrading करा. जास्तीत जास्त क्वांटिटी जर मला म्हणत असाल, मी एक जस्ट सजेशन देत असेल तर 100 क्वांटिटी कमीत कमी घ्याव्यात आणि जास्तीत जास्त तुमच्यावर डिपेंड आहे. 100 क्वांटिटी कमीत कमी का घ्याव्यात, कारण की मार्केट जरा 50 पॉईंट जरी मुवमेंट दिली मार्केटने तर तुम्हाला 5000 तरी प्रॉफिट मिळतं. म्हणजे मार्केटमधून तेवढे तरी आपण पैसे काढले. तसं तुम्ही 10 क्वांटिटी 20 क्वांटिटी घ्याल आणि 1000 पॉईंट जरी मुवमेंट झाले मग त्याचा काही फायदा होत नसतो. ठीक आहे, तर मिनिमम तुमचे 100 क्वांटिटी तरी असाव्यात. जर 100 क्वांटिटी असल्या तर प्रॉफिटही छान दिसतं. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांनाच सांगा. Thank you.